जीवनसाथी.com या वेबसाईटच्या माध्यमातून तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून नंतर तिची आर्थिक फसवणूक करणाऱ्या नायजेरियन तरुणाला nashik पोलिसांनी अटक केली.
हातात बेड्या ठोकलेला हा तरुण nigeria चा आहे. किंग्सले चिबुले असं याचं नाव आहे. लग्न जुळवणाऱ्या जीवनसाथी.com या साईटवर त्याची आणि नाशिकच्या तरुणीची ओळख झाली. किंग्सले यानं या तरुणीला आपण लंडनचा निवासी असल्याचं सांगून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. यानंतर त्यानं या तरुणीला लग्नाचा आमिष दाखवत आपण तुझ्यासाठी लंडनवरून एक गिफ्ट पाठवलं असून त्यासाठी अकाउंटमध्ये 1,67,500 रुपये जमा करण्यास सांगितलं. मुलीनं जसे पैसे जमा केले तसे घेऊन तो फरार झाला.
त्या मुलीने त्या आरोपीवर विश्वास ठेवून ऑनलाईन ते कुरिअरमधून गिफ्ट सोडून घेण्यासाठी त्याने सांगितल्याप्रमाणे वेळोवेळी 1,67,500 रुपये ऑनलाईन भरले बँकेमध्ये आणि नंतर तिला ते गिफ्टही आलेलं नाही आणि तिने फर्दर चौकशी केली. त्यानंतर तिला अशी शंका आली की हे काहीतरी फ्रॉड तिच्यासोबत चालू आहे आणि तिने त्यानंतर ओझर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली.
हा तरुण nigeria चा रहिवासी असला तरी युपीच्या बुद्धनगर इथला सध्याचा रहिवासी आहे. या प्रकरणानंतर पोलिसांनी त्याची माहिती घ्यायला सुरुवात केली आहे.
नायजेरियन व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला तपासासाठी दिल्ली कोर्टाच्या कोर्टाकडून आपण ट्रान्झिट वॉरंट घेतलं आणि आज या ठिकाणी nashik इथं आणलेलं आहे. अजूनही इतर किती लोकांची फसवणूक झालेली आहे त्याचं सुद्धा बारकाईने कसून शोध घेणार आहोत.
फार वर्षापूर्वी लहानपणी शाळेत असताना दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, बस या पंपूशेटच्या कहाणी वाचली होती. आणखीन तसेच अनेक उदाहरणं आणि अनेक प्रसंग या अशा प्रकारच्या नायजेरियन गुन्हेगारांकडनं होत आहेत. Shaadi.com आणि वेब पोर्टल या माध्यमातून सहजपणे सहजगत्या फसवलं जात आहेत लोक. आणखीन दुर्दैवाची गोष्ट अशी की फसवलं जाणारे सगळेच लोक हे अधिकतम सुशिक्षित आहे आणि याचमुळे या किंग्सलेसारख्या नायजेरियन गुन्हेगारांचं फावतं आहे.
या प्रकरणात अजून काही महिलांची फसवणूक यानं केली आहे का याचा तपास सुरू आहे. सोबतच असे प्रकार घडू नयेत म्हणून महिलांनी सतर्क राहणं गरजेचं असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. हेमंत बागुलसह प्रशांत बाग, ibnlokmat, Nashik.